आयुष्य कधीकधी एका न संपणाऱ्या शर्यतीसारखं वाटतं, नाही का? सतत कसला तरी ताण, कसली तरी चिंता, असं वाटतं की आपण एका ट्रेडमिलवर धावतोय, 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 पण पोचतोय कुठे? कुठेच नाही. हे सगळं ऐकून जर आपल्या मनात अरे हो, हे तर माझंच आयुष्य आहे असं आलं असेल, तर हा भाग खास आपल्यासाठीच आहे. आज आपण एका खेळाबद्दल बोलणार आहोत, आनंदाचा खेळ. पण गंमत अशी आहे की या खेळाचे नियम आपण नाही, तर दुसऱ्या कोणीतरी ठरवले आहेत. मग आज आपण हेच समजून घेणार आहोत की यशाची आणि आनंदाची व्याख्या आपल्या स्वतःच्या अटींवर कशी तयार करायची. चला बघूया आज आपण काय काय जाणून घेणार आहोत. पहिलं म्हणजे आयुष्य एका ट्रेडमिलवर कसं बनलंय. दुसरं, हे नियम कोणी बनवले. तिसरं, आनंदाची तथाकथित चेकलिस्ट काय आहे. चौथं, या देखाव्याची खरी किंमत काय. पाचवं, आपण आपला आनंद स्वतः कसा डिझाईन करू शकतो. आणि शेवटी आपला विजयी डाव कोणता असेल. चला तर मग पहिल्या मुद्द्यापासून सुरुवात करूया. आजकालचं मध्यमवर्गीय आयुष्य म्हणजे काय, तर एका ट्रेडमिलवर धावणं. नोकरीचं प्रेशर, EMIचे हप्ते, मुलांच्या ॲडमिशनची चिंता, सतत काहीतरी जास्त मिळवण्याची धडपड. आणि या सगळ्यातून हाती काय लागतं? फक्त ताण आणि संघर्ष.
पण एक मिनिट थांबा. जर मी म्हटलं की हा संघर्ष नाहीच आहे, हा तर एक खेळ आहे आणि गंमत म्हणजे हा खेळ आधीपासूनच फिक्स आहे, आपल्याला हरवण्यासाठीच बनवला गेलाय. हो, हे आयुष्य एक खेळ आहे, पण त्याचे नियम आपले नाहीत, ते आपल्यावर लादले गेले आहेत.
मग आपल्या सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न येतो की हे नियम बनवले तरी कोणी? आधुनिक आयुष्याच्या या लगानला समजून घेण्यासाठी आपण पुढच्या भागात जाऊया.
लगान सिनेमा आठवतोय का? आठवा तो सीन. इंग्रजांचं मैदान, त्यांची बॅट, त्यांचा बॉल, अंपायर पण त्यांचाच. आणि आपल्याला, म्हणजे भुवनच्या टीमला आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी तो खेळ खेळावाच लागला. आज आपल्या आयुष्यात अगदी तसंच होतंय. यशाची व्याख्या दुसऱ्या कुणीतरी ठरवलीय आणि आपण ती पूर्ण करण्यासाठी आयुष्यभर धावत सुटलो आहोत.
आकडेवारी बघितली तर धक्काच बसेल. समाजातले जे फक्त 1% अतिश्रीमंत लोक आहेत ना, त्यांच्याकडे देशाची तब्बल 50% संपत्ती आहे. आणि हेच लोक मीडिया आणि जाहिरातींच्या माध्यमातून कळत नकळतपणे आपल्याला सांगतात की खरं सुख कशात आहे. आणि आपण मध्यमवर्गीय तो खेळ निमूटपणे खेळत राहतो.
मग काय आहे ही आनंदाची चेकलिस्ट? समाजाने आपल्या हातात काय काय करायची यादी दिली आहे? चला बघूया.
ही बघा, ती सोशल स्कोअर कार्ड. आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा भाग झाली आहे ही. हप्त्यांवर घेतलेला नवीन आयफोन, अरे वा! ब्रँडेड कपडे आणि शूज, क्या बात है! गणेशोत्सवात तर सगळ्यात भारी डेकोरेशन आपलंच पाहिजे. लग्न, ते तर डेस्टिनेशन वेडिंगच हवं. आणि हो, फॉरेन टूरचे फोटो इंस्टाग्रामवर टाकले नाहीत तर काय उपयोग? आणि मुलांची शाळा, ती तर सगळ्यात टॉपचीच पाहिजे, मग भले फी कितीही असो. या सगळ्यावर टिकमार्क लागला की आपण यशस्वी, नाही का?
आणि ह्या शर्यतीत आपण इतके वेडे होतो की विचार करा, पगार जेमतेम असताना कोणी 22,000चा एक शर्ट का घेईल? का? कारण चार लोक काय म्हणतील ही भीती. समाजात आपण कुठे कमी पडायला नको म्हणून हा सगळा खटाटोप. पण ह्या दिखाव्याची, या देखाव्याची खरी किंमत काय मोजावी लागते आपल्याला? त्यांचा खेळ खेळण्याचं आपल्याला काय मोल चुकवावं लागतं, हे पाहूया आपल्या पुढच्या भागात.
हे एक असं दुष्टचक्र आहे ना की आपण त्यात अडकतच जातो. आपण सोशल मीडियावर मित्रांचे फॉरेन ट्रिपचे फोटो बघतो, मनात कुठेतरी कमीपणाची भावना येते. मग आपणही विचार करतो, आपल्यालाही जायला पाहिजे. मग काय, काढतो कर्ज, घेतो EMI, ती गोष्ट मिळवतो, इतरांना दाखवतो आणि तोपर्यंत कोणीतरी दुसरंच काहीतरी नवीन केलेलं असतं आणि आपलं चक्र परत सुरू.
याला समाजशास्त्रात एक भारी शब्द आहे, संस्कृतीकरण. आता हा शब्द ऐकून घाबरू नका. याचा अगदी सोपा अर्थ आहे, जेव्हा सामान्य लोक समाजात मान सन्मान मिळावा म्हणून श्रीमंत लोकांची नक्कल करायला लागतात. म्हणजे त्यांच्यासारखं राहणं, त्यांच्यासारख्या वस्तू वापरणं. आजच्या काळात तर याचा अर्थ सरळ सरळ महागड्या गोष्टींची आणि दिखाऊ आयुष्याची कॉपी करणे एवढाच उरलाय.
आता जरा विचार करा, आपल्यासमोर दोन खेळ आहेत. एक आहे त्यांचा खेळ, ज्यात फक्त टेन्शन आहे, कर्ज आहे, तुलना आहे आणि शेवटी हाती काहीच लागत नाही, एक पोकळी उरते. आणि दुसरा आहे आपला खेळ, ज्यात मनाची शांती आहे, स्वातंत्र्य आहे, माणसं जोडली जातात आणि एक खराखुरा अस्सल आनंद मिळतो. आता निवड आपल्याला करायची आहे की खेळायचा तरी कोणता खेळ. चला तर मग आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. या चक्रव्यूहातून बाहेर कसं पडायचं? आपला आनंद आपण स्वतः कसा घडवायचा?
आपले लाडके पु ल देशपांडे काय सुंदर सांगून गेलेत बघा. आयुष्यात सगळ्यात मोठी मौज म्हणजे जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटतं ते करून दाखवणं. किती खरं आहे हे. लोकांच्या मान्यतेपेक्षा स्वतःच्या समाधानात जी मजा आहे ती कशातच नाही.
मग आपली स्वतःची नवी आनंदाची चेकलिस्ट कशी असेल? जरा कल्पना करा. पावसाळ्यात खिडकीत बसून गरमागरम चहा आणि वडापाव खाणं, घरातल्या सगळ्यांनी मिळून आईच्या हातचं साधंसं जेवण जेवताना खळखळून हसणं, रात्री एकत्र बसून आपला आवडता सिनेमा बघणं किंवा शांत दुपारी एक छान पुस्तक वाचत बसणं आणि कामावरून दमून घरी आल्यावर मुलांनी धावत येऊन मारलेली घट्ट मिठी. आहा, या गोष्टींना पैसे नाही लागत, पण ह्यात जो आनंद आहे ना, तो खरंच अनमोल आहे.
आपण मुलांच्या यशाची व्याख्यासुद्धा बदलू शकतो. विचार करा, आपल्याला असं मूल हवंय का जे वडाच्या झाडासारखं खूप मोठं होईल, खूप यशस्वी होईल, पण त्या नादात आपल्यापासून, आपल्या घरापासूनच दूर जाईल? की जवळ राहणारं, आपली काळजी घेणारं, आपलं सुखदुःख वाटून घेणारं मूल हाच आपला खरा खजिना आहे? कधीकधी खूप जास्त पैसा आणि यश नात्यांच्या आड येऊ शकतं.
आणि आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, आपला विजयी डाव. ह्या शर्यतीतून बाहेर पडून आयुष्याच्या खेळात आपण जिंकणार कसं? हे आहेत आपले 3 विजयी डाव. अगदी सोपे आहेत. 1, तुलनेला म्यूट करा. म्हणजे सोशल मीडियावर जे बघून आपल्याला वाईट वाटतं, मत्सर वाटतो, त्यांना सरळ अनफॉलो करून टाका. 2, आपला आनंद नक्की कशात आहे हे शोधा आणि लिहा. तुमची स्वतःची आनंदाची व्याख्या तयार करा. आणि 3, छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद साजरा करा. आयुष्यातल्या प्रत्येक साध्या सुंदर क्षणाची किंमत ओळखा.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तोच टी शर्ट 4 वेळा घातला म्हणजे आपण अयशस्वी नाही. उलट हे स्वातंत्र्याचं लक्षण आहे. ही एक ताकद आहे जी सांगते की मला कोणाला काही सिद्ध करायचं नाहीये. खरं यश हे समाजाला दाखवण्यासाठी नसतं, ते आपल्या स्वतःच्या समाधानासाठी असतं.
आणि जाता जाता फक्त एकच प्रश्न, जेव्हा आयुष्याचा शेवटचा क्षण येईल आणि आपण मागे वळून पाहू, तेव्हा कोणाचा स्कोरकार्ड जास्त महत्त्वाचा वाटेल? समाजाने बनवलेला की आपण स्वतःच्या हाताने आपल्या अनुभवांनी लिहिलेला? विचार नक्की करा. हे विचार जर आपल्या मनाला पटले असतील तर या विश्लेषणाला एक लाईक नक्की करा आणि ज्यांची आपल्याला काळजी आहे त्यांच्यासोबत शेअर करायला विसरू नका. असे छान आणि विचार करायला लावणारे विषय आपण पुढेही घेऊन येणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विचारासोबत.